छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर दोन वेळा राज्याभिषेक करवून घेतला अशी इतिहासात नोंद आहे. पहिला राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर तर द्वितीय राज्याभिषेक चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पार पडला. इतिहासात या दोन्ही घटनांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराजांचा प्रथम राज्याभिषेक सोहळा जगभरात आता मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होत असताना मात्र महाराजांचा द्वितीय राज्याभिषेक सोहळा हा विस्मरणात गेलाय अशी येथील शिवप्रेमींची भावना आहे. याच अनुषंगानं गेल्या दहा वर्षांपासून प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संभाजी ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून साजरा होत असलेल्या राज्याभिषेकाला शिवप्रेमींचा वाढता प्रतिसाद मिळताना दिसतोय. यंदाही पुरातत्व तसंच प्रशासनाच्या आवश्यक त्या सर्व परवानग्या प्राप्त करून संभाजी ब्रिगेडमार्फत छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे बावन्नवा द्वितीय शाक्त शिवराज्याभिषेक सोहळा मराठवाडा, विदर्भासहित राज्यातील ठिकठिकाणी पडलेल्या अतिमुसळधार पावसामुळे अडचणीत आणि हवालदिल झालेल्या शेतकरी आणि सामान्य जनतेबद्दल शिवरायांना अभिप्रेत असलेल्या रयतेचे राज्य या भावनेनं बळीराजाच्या पाठीशी उभे राहून अपेक्षित ती सर्वतोपरी मदत पुरवण्याच्या दृष्टीने अत्यंत साधेपणाने किल्ले रायगडवर साजरा करण्यात आला. यावेळी रायगडवरील संपूर्ण वातावरण नयनरम्य झालं होतं. हा राज्याभिषेकाचे साक्षीदार तसंच हा सोहळा याची डोळा याची देही पाहण्यासाठी हजारो शिवभक्तांची रायगडवर उपस्थिती पाहण्यात आली. दरम्यान रायगडवरील संपूर्ण परिसर शिवरायांच्या जयघोषानं दणाणून गेला होता. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिन सावंत देसाई, कोकण अध्यक्ष सुभाष सावंत, कोकण कार्याध्यक्ष विश्वनाथ मगर, सोहळा समितीचे अध्यक्ष संतोष कदम, रायगड दक्षिण जिल्हाध्यक्ष वैभव सुर्वे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अशरफ पठाण, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हा प्रवक्ता अपर्णा खांडेकर, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हा सचिव ज्योती सावंत, सांगली जिल्हा जिजाऊ ब्रिगेड उपाध्यक्ष जान्हवी पाटील, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हा कोषाध्यक्ष मृणाल पवार, महाड तालुकाध्यक्ष कैलास अटक, यश घोसाळकर, मनीष सावंत आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान किल्ले रायगडवरील रायगड जिल्हाध्यक्ष यांचे चिरंजीव वेद वैभव सुर्वे यांनी साकारलेली हुबेहूब बाळ शिवाजी महाराजांची वेशभूषा या राज्याभिषेक सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले.